Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सुरुवात करूया आपण आजच्या भागाची. जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींची यादी फोर्ब्सनं नुकतीच प्रकाशित केलेली आहे. यादी देखील वेळोवेळी आपण या जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीची माहिती घेतलेली होती. त्यातल्या त्यात भारतातील तसेच आशिया खंडातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण याबद्दलची माहिती घेतली होती. लेटेस्ट फोर्ब्सनं आता नवीन यादी प्रकाशित केलेली आहे जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींची आणि या यादीमध्ये भारताचे मुकेश अंबानी जे आहेत ते 9व्या क्रमांकावरती आहेत. याआधी त्यांचा क्रमांक जो होता सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीमध्ये ते 11व्या स्थानावर होते. आता 2 स्थानांची प्रगती करत ते आता 9व्या स्थानावरती आहेत. आणि तसेच भारत आणि एशिया खंड म्हणजे आशियामधील सर्वाधिक श्रीमंत व्यक्तीच्या यादीत ते पहिल्या स्थानावर आहेत. तर याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊ. त्याचबरोबर या यादीमध्ये महिलांमध्ये कोण पहिल्या क्रमांकावरती म्हणजे भारतातील सर्वात श्रीमंत महिलांच्या यादीत कोण आहे हे देखील आपण नोट करून घेऊ. तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावरती जगभरातील एक 10 सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण आहेत त्याबद्दलही माहिती नोट करू आणि भारतातील पहिले 5 कोण श्रीमंत व्यक्ती आहेत ही सविस्तर माहिती आजच्या भागात जाणून घेऊ आणि सेशनची सुरुवात करूया. जगातील श्रीमंतांच्या यादीत मुकेश अंबानी हे 9व्या स्थानी आहेत. अमेरिकी बिझनेस मॅगझिन फोर्ब्सनं प्रसिद्ध केलेल्या 2024 मधील जगातील सर्वात श्रीमंतांच्या यादीत रिलायन्स इंडस्ट्रीजचे चेअरमन मुकेश अंबानी 9व्या स्थानी असून त्यांची संपत्ती ही 116 अब्ज डॉलर आहे. अंबानी यांनी जगातील 9व्या क्रमांकाची श्रीमंत व्यक्ती आणि भारत एशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून आपले स्थान कायम राखले आहे. भारतातील अब्जाधीशांच्या यादीत ते पहिल्या स्थानावरती आहेत. या वर्षात अब्जाधीश भारतीयांची संख्या 2023 मधील 169 वरून 200 वर गेलेली आहे. त्यांची एकूण संपत्ती आता 954 अब्ज डॉलर इतकी आहे. वर्ष 2023 मध्ये ती 675 अब्ज डॉलर इतकी होती. त्यात वर्षभरात 41% आता वाढ झालेली आहे. तर 2024 मध्ये 200 पेक्षा जास्त अब्जाधीश आहेत आणि त्यामध्ये वाढ जी आहे टक्केवारीच्या स्वरूपात माहिती घ्यायची झाल्यास 2024 मधील ही एका वर्षात 41% त्यात वाढ झाली आहे. 23 आणि 24 मधला फरक जर आपण या ठिकाणी नोट केला तर यात आपल्याला लक्षात येऊन जाईल की वाढ ही म्हणजे मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे 41% इतकी. या यादीनुसार अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी हे दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत भारतीय आहेत. त्यांची एकूण संपत्ती 84 अब्ज डॉलर इतकी आहे. भारतातील सर्वात श्रीमंत महिला सावित्री जिंदाल ह्या आहेत, त्या चौथ्या क्रमांकाची श्रीमंत भारतीय आहेत. म्हणजे महिलांचा विचार करता तर त्या पहिल्या क्रमांकावरती सावित्री जिंदाल आहेत आणि एकूणच ते त्यांचा क्रमांक हा चौथा क्रमांक लागतो भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीत.
मागील वर्षी त्या 6व्या स्थानावर होत्या. त्यांची एकूण संपत्ती 33.5 अब्ज डॉलर इतकी आहे. एकूणच लिस्ट आपण या ठिकाणी नमूद केलेली आहे. त्यात जगातील पहिले 10 श्रीमंत व्यक्ती कोणते आहेत तर आपण थोडक्यात नोट करून घेऊ. यामध्ये सर्वप्रथम बर्नार्ड अर्नॉल्ट हे 2024 मध्ये, येस, 2024 मधील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरलेले आहेत. 233 अब्ज डॉलर इतकी त्यांची संपत्ती आहे. पुढे आपण संपत्ती मेन्शन केलेली आहे आणि व्यक्ती कोण आहेत ते त्यांचं नाव या ठिकाणी मेन्शन केलं आहे. सेकंड नंबरवरती आहेत जगामध्ये सर्वाधिक श्रीमंतांच्या यादीत एलॉन मस्क, त्यांची संपत्ती आहे 195 अब्ज डॉलर इतकी. तिसऱ्या क्रमांकावरती आहेत जेफ बेझोस, 194 अब्ज डॉलर इतकी त्यांची संपत्ती आहे. त्यानंतर चौथा क्रमांक आहे मार्क झुकरबर्ग यांचा 177 अब्ज डॉलरसह ते चौथ्या क्रमांकावरती आणि 114 अब्ज डॉलरसह लॅरी एलिसन हे पाचव्या क्रमांकावरती आहेत. तसेच सहाव्या क्रमांकावरती वॉरेन बफेट 133 अब्ज डॉलर इतकी त्यांची संपत्ती आहे. सातवा क्रमांक जो आहे तो बिल गेट्स यांचा आहे 128 अब्ज डॉलर. आठव्या क्रमांकावरती स्टीव्ह बाल्मर 121 अब्ज डॉलर. नवव्या क्रमांकावरती आहेत मुकेश अंबानी 116 अब्ज डॉलर आणि लास्ट दहावा क्रमांक लॅरी पेज हे 114 अब्ज डॉलरसह त्यांचा दहावा क्रमांक आहे. तर एकूणच हे जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींची यादी इथे आपण प्रकाशित केली. त्यामध्ये भारताचे मुकेश अंबानी हे नवव्या क्रमांकावरती आहेत आणि तसेच भारत आणि एशिया खंडाचा विचार करता ते पहिल्या क्रमांकावरती आहेत. त्यानंतर एकूणच आता जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींची यादी पाहिल्यानंतर आता भारतातील पहिले 5 सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण हे देखील आपण नोट करून घेऊ. यामध्ये मुकेश अंबानी हे पहिल्या स्थानावर, गौतम अदानी दुसऱ्या क्रमांकावरती आहेत, सावित्री जिंदाल हे तिसऱ्या क्रमांकावरती आहेत, दिलीप संघवी यांचा चौथा क्रमांक आहे आणि सायरस पुनावाला हे पाचव्या क्रमांकावरती आहेत. तर महिलांच्या बाबतीत सावित्री जिंदाल ह्या सर्वात श्रीमंत भारतातील पहिल्या क्रमांकाच्या महिला आहेत सावित्री जिंदाल. त्यानंतर आपल्या चालू घडामोडी, वृत्तवेध चालू घडामोडी आपण अभ्यासत असताना काही बाबी आपल्या एखाद्या दुसऱ्या राहून गेल्या असतील तर त्याही आपण आपल्या सेशनच्या माध्यमातून कव्हर करत असतो. तर त्याच स्वरूपात एक फेब्रुवारी महिन्यामध्ये वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट 2024 ही पार पडलेली होती. तर यातील काही एक प्रमुख ठळक घडामोडी असं म्हणून आपण इथे मी बोल्ड देखील केलेलं आहे, तुमच्या लक्षात येऊन जाईल आपल्याला या समिटच्या निमित्तानं काय लक्षात ठेवायचं आहे. तर प्रमुख बाबी ज्या आहेत तर इथे नमूद करत असतानाच या टॉपिकमध्ये काही पॉइंट्स तुम्हाला इथे दिसत आहेत, त्यामध्ये जे काही हायलाइट्स केलेले आहेत तर ते आपल्याला फक्त लक्षात ठेवायचं आहे. तर थोडक्यात ही माहिती घेऊ. वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट काय नेमकी समिट आहे, ही उद्देश काय आहे, कोणत्या ठिकाणी ही समिट पार पडलेली होती आणि याची सुरुवात कधी झाली, ही थोडक्यातच एकूणच ही माहिती या ठिकाणी आपण इथे मेन्शन केलेली आहे. पाहूया वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट बद्दलची माहिती.
वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट 2024 दुबई या ठिकाणी ती संयुक्त अरब अमिरातमधील दुबई या ठिकाणी ती आयोजित करण्यात आलेली होती. ठिकाण, वर्ष हे आपल्याला नोट करून घ्यायचं आहे, महत्वाचं आहे, त्या कारणाने इथे आपण बोल्ड केलेलं आहे. तसेच भारत, कतार आणि तुर्की हे या समिटसाठी प्रमुख पाहुणे म्हणून त्यांना आमंत्रित केलं गेलं होतं वर्ल्ड गव्हर्नमेंट समिटसाठी. भारतासोबतच कतार आणि तुर्की हे देश देखील त्या ठिकाणी होते. या समिटची संकल्पना होती शेपिंग the future government या आशयाची संकल्पना या समिटची होती. उद्देश होता जागतिक आव्हानासाठी नाविन्यपूर्ण उपाय शोधणे, याकरिता ही समिट भरविण्यात येते. पहिल्यांदा ही समिट जी आहे वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट 2023 या वर्षी दुबई या ठिकाणी ती भरविण्यात आलेली होती. हे एक प्रामुख्याने महत्वाचा पॉइंट आहे. सुरुवात जी झाली होती या समिटची आणि 2024 मध्ये दुबई या ठिकाणच्या समिटमध्ये भारत, कतार आणि तुर्की या राष्ट्रांना प्रमुख पाहुणे म्हणून त्या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेलं होतं. त्यानंतर राज्य घडामोडीमध्ये पाहूया. महाराष्ट्रातील ठाणे या ठिकाणी देशातील पहिली स्वच्छ भारत अकॅडमी या ठिकाणी स्थापन करण्याचा निर्णय म्हणजे सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याबद्दलची माहिती थोडक्यात नोट करून घेऊ. महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाअंतर्गत ठाण्यातील शासकीय तांत्रिक विद्यालयात देशातील पहिली स्वच्छ भारत अकादमी सुरू करण्यात येणार आहे. याबाबत महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ आणि भारत विकास ग्रुपच्या दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत फेब्रुवारी 2024 मध्ये सामंजस्य करार करण्यात आलेला होता. स्वच्छता क्षेत्रात कुशल मनुष्यबळाची कमतरता भासू नये याकरिता कुशल मनुष्यबळ विकसित करण्याची गरज लक्षात घेऊन राज्यात स्वच्छ भारत अकादमी सुरू करण्यात येईल. यानंतर या महत्वाच्या माहितीसह राज्याच्या राज्य घडामोडीमध्ये आणखी एक महत्वाची योजना जी आहे त्याबद्दलची थोडक्यात माहिती घेऊ. या योजनेचं काय स्वरूप आहे, तसेच या योजनेबद्दल परीक्षेमध्ये एखादा दुसरा वन लाईनर स्वरूपात म्हणा किंवा विधानात्मक स्वरूपात प्रश्न विचारलाच गेला तर ही माहिती महत्वपूर्ण ठरणार आहे. ती म्हणजेच वयोश्री योजना. मुख्यमंत्री वयोश्री योजना याचं पूर्ण नाव आहे. तर या योजनेबद्दल प्रमुख बाबी या ठिकाणी आपण नोट करून घेऊया. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी वयोश्री योजनेची घोषणा करण्यात आली. 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादेत 65 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ होईल. इथे एक लक्षात घ्यायचं आपल्याला, या मुख्यमंत्री वयोश्री योजनेबद्दल माहिती घेत असताना हे दोन्ही पॉईंट खूप महत्वाचे आहेत. एक म्हणजेच वार्षिक उत्पन्नाचं जे काही या ठिकाणी नमूद केलेलं आहे किती रुपये, तर 2 लाख रुपये हा एक पॉईंट आपल्याला <coughs> लक्षात ठेवायचा आहे, तो एक महत्वाचा आहे. त्याची रक्कम देखील विचारलं जातं सरळ सरळ, किंवा अचूक विधाने निवडा, चुकीचे विधाने निवडा, यात देखील या योजनेबद्दल काही पॉईंट्स विचारले गेले तर ते माहिती असावी. आणि किती वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ होईल, तर हे 65 वर्ष जे इथे मेन्शन केलेलं आहे हे आपल्याला नोट करून घेणं खूप महत्वाचं आहे. 2 लाख रुपये आणि वार्षिक उत्पन्न, हे 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न तसेच 65 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना या मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ होणार आहे.
यामध्ये प्रामुख्याने ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्रे व योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येईल. आरोग्य विभागांमार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थ्यांना 3000 रुपये एकरकमी थेट लाभ त्यांच्या खात्यात, बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. या योजनेसाठी 480 कोटी रुपयांच्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. हे एक आहे महत्वाचा पॉईंट याविषयीची माहिती घेत असताना. त्यानंतर महत्वपूर्ण आहे, लक्षात घ्या, मुख्यमंत्री वयोश्री योजनेबद्दल खालीलपैकी कोणते अचूक विधाने आहेत असे निवडा किंवा योग्य विधाने निवडा या असे स्वरूपाचे प्रश्न असतात. तर त्यावेळेस सुरुवातीला जे मेन्शन केलं होतं, पुन्हा मी रिपीट करतो, महत्वाचं असल्या कारणाने लक्षात घ्या. वयोगट जे आहे ते विचारलं जाऊ शकतं. रक्कम जी आहे ती सुरुवातीला मेन्शन केली होती. तसेच या योजनेसाठी खर्च जो आहे तो किती रुपयापर्यंतचा आहे हे माहिती असणं आवश्यक आहे मुद्दामून, त्यामुळे मी हा पॉईंट इथे पुन्हा एकदा रिपीट केलेला आहे. या योजनेसाठी 480 कोटी रुपयांच्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. अपंगत्व आणि मानसिक अस्वस्थाने स्वास्थ्याने पीडित सुमारे 15 लाख ज्येष्ठ नागरिकांना योजनेचा हा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यातील सर्व जिल्ह्यात ती राबवण्यात येईल. तसेच आणखी या योजनेबद्दलचं काही स्वरूप त्या ठिकाणी बदलण्यात आलेलं असेल तरी आपल्या या सेशनच्या माध्यमातून वेळोवेळी आपण याविषयीची माहिती घेणार, पुढील सेशनमध्ये ते घेणार आहोतच. मात्र तुर्तास ही इतकी माहिती आपल्याकडे असणं आवश्यक आहे, जेणेकरून एखादा प्रश्न या मुख्यमंत्री वयोश्री योजनेबद्दल परीक्षेत विचारला गेलास तर आपल्याला तो माहिती असावा. योजनांच्या बाबतीत म्हणजे आता योजनेबद्दलची माहिती घेत असताना सर्वांना एक सूचना, परीक्षेकरिता एक योजनेवरती कुठल्याही केंद्र सरकारची असेल किंवा राज्य सरकारची त्यावरती प्रश्न अपेक्षित असतात आणि आपण आपल्या सेशनच्या माध्यमातून अनेक योजना केंद्राच्या आणि राज्याच्या त्या अभ्यासलेल्या आहोत वेळोवेळी. त्या कारणाने हे महत्वपूर्ण टॉपिक्सचं रिव्हिजन आवर्जून करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये एखादा दुसरा प्रश्न विचारलाच गेला तर त्याचं उत्तर सहजरित्या ते देता येईल. ओके, महत्वाची ही मुख्यमंत्री वयोश्री योजनाबद्दलची माहिती आपण थोडक्यात या ठिकाणी नोट केलेली आहे. यानंतर येस, नेहमीप्रमाणे आपले सामान्य अध्ययन या विषयाचे प्रश्न आपण आजच्या भागात घेऊया. आज गुरुवार असल्या कारणाने आज आणि उद्या चालू घडामोडी या विषयाच्या प्रश्नांसोबतच इतर विषयांच्या प्रश्नांचाही तुमचा सराव व्हावा या अनुषंगाने आपण 2-1 दिवस आठवड्यातले बाकीच्या विषयांची तयारी करून घेण्याच्या किंवा त्या विषयाची सराव प्रश्नांच्या माध्यमातून त्या विषयाची तयारी आपण आपल्या सेशनच्या माध्यमातून घेत असतो. तर सुरुवात करू आजच्या भागाच्या प्रश्नांना, सराव प्रश्नांना. सामान्य अध्ययन या विषयाचा आजच्या सेशनचा आपला पहिला प्रश्न. तसेच चालू घडामोडी या विषयासंदर्भात किंवा परीक्षेसंदर्भात काही प्रश्न असतील त्या सेशन दरम्यान या प्रश्नोत्तराच्या वेळेत तुम्ही ते विचारू शकता, आपण त्याचेही उत्तर या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करूया. सुरुवात करू आजच्या भागाच्या प्रश्नांना आणि पहिला प्रश्न आहे या ठिकाणी, सोशल सर्व्हिस लीगची स्थापना कोणी केली? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 भिवाजी, पर्याय क्रमांक 2 नाम जोशी, पर्याय क्रमांक 3 नर फाटक आणि पर्याय क्रमांक 4 शंकरराव देव. इसवी सन नोट करू शकता. उत्तरासाठी आपण थोडा वेट करू. सोशल सर्व्हिस लीगची स्थापना कोणी केली हे उत्तर मेन्शन करण्याआधी या सोशल सर्व्हिस लीगची जे वर्ष आहे तेही नोट करू शकता. 1909 या वर्षी या सोशल सर्व्हिस लीगची स्थापना करण्यात आलेली होती आणि ती स्थापना केलेली होती नाम जोशी यांनी. लक्षात घ्या, महत्वाचा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ओके, नाम जोशी यांनी 1909 या वर्षी सोशल सर्व्हिस लीगची स्थापना केलेली होती. पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. त्यानंतर पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. बापूजी अणे यांची भेट घेऊन चिमूरच्या महिला न्याय मिळवून द्यावा असा प्रयत्न कोणी केला? पर्याय आहेत साने गुरुजी, पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 2 प्राध्यापक भन्साळी, पर्याय क्रमांक 3 पंडित जवाहरलाल नेहरू आणि पर्याय क्रमांक 4 महात्मा गांधी. प्रश्न क्रमांक दुसरा, काही वेळेला थेट अशी विधाने टाकून कोणी ते नमूद केलेलं आहे, कोणी ते बोललेलं आहे, एखादा दुसरा दोन एक प्रश्न अशा स्वरूपातही परीक्षेत असू शकतात. त्याकरिता आपल्याला विषयाचा अभ्यास करीत असताना आता म्हणजे आधी कसं एखादं कुठली संघटना संस्था स्थापनेबरोबरच आपण वरवरची माहिती घ्यायचो, मात्र आता हे परीक्षेचं स्वरूप हे बदललेलं असल्या कारणाने आपल्याला सविस्तररित्या माहिती असणं आवश्यक आहे. स्पेशली म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे एक्झामची तयारी कोणी करत असेल त्यांच्यासाठी तर आपल्याला विधानात्मक प्रश्न, वन लाईनर प्रश्न विचारत असताना त्या विषयाची सखोल अशी माहिती घेणं आवश्यक ठरतं. म्हणून कुठलाही पॉईंट न सोडता आपल्याला तो व्यवस्थितरित्या अभ्यासायचा आहे, हे लक्षात असू द्या सर्वांसाठी सूचना. प्रश्न क्रमांक दुसरा आपल्या या ठिकाणी सुरू आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 प्राध्यापक भन्साळी हे आहे. ओके, बापूजी अणे यांची भेट घेऊन चिमूरच्या महिलांना न्याय मिळवून द्यावा असा प्रयत्न भन्साळी यांनी केलेला होता. यानंतर तिसरा प्रश्न, वर्षा वनामध्ये खालीलपैकी कोणत्या वनस्पती आढळतात? पर्याय क्रमांक 1 मोहगनी, पर्याय क्रमांक 2 रबर, पर्याय क्रमांक 3 नारळ आणि पर्याय क्रमांक 4 वरील सर्व, म्हणजे यापैकी सर्वच. प्रश्न क्रमांक वर्षावनामध्ये खालीलपैकी कोणत्या वनस्पती आढळतात? आजच्या सेशनचा आपला तिसरा प्रश्न.
यापैकी सर्व अगदी बरोबर. प्रणित गोठाणकर यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. मोहगणी, रबर, नारळ हे सर्वच आहेत वर्षावनामध्ये आढळणाऱ्या वनस्पती. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर अगदी करेक्ट आहे. यानंतर पाहूया चौथा प्रश्न. जाड पाने व पाणी साठवण्याची क्षमता असलेल्या वनस्पती असणे हे कोणत्या वनांचे वैशिष्ट्य आहे? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 सॅव्हाना गवताळ, पर्याय क्रमांक 2 उष्ण वाळवंटी, पर्याय क्रमांक 3 वर्षावने, पर्याय क्रमांक 4 उष्णकटिबंधीय पानझडी. प्रश्न क्रमांक चौथा, जाड पाने व पाणी साठवण्याची क्षमता असलेल्या वनस्पती असणे हे कोणत्या वनांचे वैशिष्ट्य आहे? पहिले दोन प्रश्न आपण इतिहास या विषयाचे घेतलेले आहेत. त्यानंतरचे दोन एक प्रश्न ही भूगोल या विषयाशी संबंधित प्रत्येक विषयाचे दोन दोन एक प्रश्न या ठिकाणी आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या प्रश्नांची उत्तरे सर्वांनी व्यवस्थितरित्या नोट करून घ्या आणि त्याचं रिव्हिजनही आवर्जून करत चला. प्रश्न क्रमांक चौथा आपल्या या ठिकाणी सुरू आहे. काही सूचना मी रिपीट करत असतो प्रत्येक सेशनमध्ये, जे कोणी नवीन जॉईन झाले असतील त्यांच्यासाठी या सूचना आणि जे कोणी जुने आहेत त्यांना माहितीच आहे आपलं सेशन कशा प्रकारे आपण ते त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करतो. चौथा प्रश्न आपला सुरू आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, यस प्रणित, अगदी बरोबर. प्रणित गोठाणकर यांचं उत्तर करेक्ट आहे. उष्ण वाळवंटी हे उत्तर अगदी बरोबर. चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. यानंतर पाहूया पाचवा प्रश्न. आपल्या प्रदेशापुरता संकुचित विचार करण्याच्या प्रवृत्तीला काय म्हणतात? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 प्रादेशिकता, थोडासा क्रमांक म्हणजे 3 2 4 असं झालं तर 2 3 4 असे सर्वांनी त्या ठिकाणी करेक्शन करून घ्यावं. दुसरा पर्याय संप्रदायिक प्रियता आणि तिसरा पर्याय प्रदेश श्रेष्ठता आणि शेवटचा चौथा पर्याय धर्मांधता. प्रश्न क्रमांक पाचवा, आपल्या प्रदेशापुरता संकुचित विचार करण्याच्या प्रवृत्तीला काय म्हणतात? पाचवा प्रश्न. पर्याय पुन्हा एकदा रिपीट करतो, प्रादेशिकता, संप्रदाय प्रियता, प्रदेश श्रेष्ठता, धर्मांधता. प्रश्न क्रमांक पाचवा. ओके, चला आता आपण उत्तर मेन्शन करूया. प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 प्रादेशिकता. येस, प्रणित गोठाणकर यांचं उत्तर बरोबर आहे, त्यांनी उत्तर करेक्ट दिलेलं होतं. पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1.
यानंतर सहावा प्रश्न, भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी भारत सरकारने माहिती अधिकार कायदा या वर्षी म्हणजे कोणत्या वर्षी नागरिकांना दिला? पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 2004, पर्याय क्रमांक 2 2006, पर्याय क्रमांक 3 2002 आणि पर्याय क्रमांक 4 2005. माहिती अधिकार कायदा कोणत्या वर्षी नागरिकांना देण्यात आलेला होता? इयर या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. प्रश्न क्रमांक सहावा आपला सुरू आहे. सहावा प्रश्न आणि पर्याय क्रमांक 4 प्रणित यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे, नोट करू शकता. 2005 या वर्षी माहिती अधिकार कायदा नागरिकांना देण्यात आलेला होता. यानंतर सातवा प्रश्न, अमर्त्य कुमार सेन यांना अर्थशास्त्रासाठीचा नोबेल पुरस्कार कोणत्या वर्षी मिळालेला आहे? 1963, 1987, 1998, 2004. अर्थशास्त्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याने अमर्त्य कुमार सेन यांना नोबेल पारितोषिकाने सन्मानित करण्यात आलेलं होतं. ते इयर या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. सातवा प्रश्न आपला सुरू आहे. पर्याय आहेत, पर्याय पुन्हा एकदा रिपीट करतो. 1963 पहिला पर्याय, दुसरा आहे 1987, पर्याय क्रमांक 3 1998 आणि पर्याय क्रमांक 4 2004. सातवा प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 अगदी बरोबर. येस, प्रणित गोठाणकर यांचं उत्तर करेक्ट आहे, नोट करू शकता. 1998 या वर्षी अमर्त्य कुमार सेन यांना अर्थशास्त्रासाठीचा नोबेल पुरस्कार देण्यात आलेला होता आणि त्याच्या एक वर्षभरानंतर म्हणजे 1999 या वर्षी त्यांना भारताचा सर्वोच्च असा सन्मान भारतरत्न या पुरस्कारानेही त्यांना सन्मानित करण्यात आलेलं होतं. हे महत्वाचं आहे, लक्षात असू द्या दोन्ही पॉइंट्स त्यांच्याविषयीचे. 98 मध्ये नोबेल पारितोषिक जाहीर झाल्यानंतर लगेच दुसऱ्या वर्षी लक्षात ठेवायला सोपं आहे, 1999 मध्ये त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. तर सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 1998 हे अगदी बरोबर आहे. त्यानंतर पाहूया नेक्स्ट क्वेश्चन, आठवा प्रश्न. नवी दारिद्र्य रेषा आणि त्याचे मोजमाप नव्याने करण्यासाठी 2009 मध्ये खालीलपैकी कोणत्या समितीने शिफारशी केल्या होत्या? पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 दांडेकर आणि रथ समिती, पर्याय क्रमांक 2 सुरेश तेंडुलकर समिती, पर्याय क्रमांक 3 नरसिंह समिती आणि पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. <clears throat> प्रश्न क्रमांक 8वा.
नवी दारिद्र्य रेषा आणि त्याचे मोजमाप नव्याने करण्यासाठी 2009 मध्ये खालीलपैकी कोणत्या समितीने शिफारशी केल्या होत्या? आठवा प्रश्न. येस, उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला, चुकली तरी काही हरकत नाही, सराव होणे जास्त गरजेचं आहे, त्या कारणाने उत्तरे मेन्शन करत चला. आठवा प्रश्न आपल्या या ठिकाणी सुरू आहे आणि या प्रश्नाचं येस एक लास्ट 10 सेकंद वेट करू आणि आन्सर मेन्शन करूया. चला उत्तर देण्याचा प्रयत्न करा, बघा कोणाला उत्तर देता येईल का. दांडेकर आणि रथ समिती, सुरेश तेंडुलकर समिती, नरसिंह समिती का यापैकी नाही? आठवा प्रश्न. येस, ओके, चला तर उत्तर आहे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक 2, सुरेश तेंडुलकर समिती. सर्वांनी नोट करून घ्या, महत्वाचा प्रश्न इकॉनॉमिक्स या विषयाशी संबंधित. आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, सुरेश तेंडुलकर समिती. यानंतर सेकंड लास्ट क्वेश्चन आजच्या सेशनचा आपला, ड्रासेरा वनस्पती ही वनस्पतीच्या कुठल्या वर्गामध्ये आहे? पर्याय क्रमांक 1 स्वयंपोषित वनस्पती, पर्याय क्रमांक 2 परजीवी वनस्पती, पर्याय क्रमांक 3 कीटकभक्षी वनस्पती का पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. प्रश्न क्रमांक 9, सेकंड लास्ट क्वेश्चन, ड्रासेरा वनस्पती ही वनस्पतीच्या कुठल्या मध्ये आहे? कीटकभक्षी वनस्पती. येस, अगदी करेक्ट. प्रणित यांचं उत्तर बरोबर आहे. प्रणित गोठाणकर यांनी करेक्ट आन्सर दिलेला आहे. पर्याय क्रमांक 3 कीटक भक्षी वनस्पती हे अगदी योग्य उत्तर आहे. यानंतर शेवटचा प्रश्न, 10वा प्रश्न, पाण्यात वाढणाऱ्या परंतु अपुष्प असणाऱ्या शेवाल या वनस्पतीचे नाव काय आहे? पर्याय क्रमांक 1 म्युकर, पर्याय क्रमांक 2 पेनिसिलियम, पर्याय क्रमांक 3 कमळ आणि पर्याय क्रमांक 4 स्पायरोगायरा. लास्ट क्वेश्चन, पाण्यात वाढणाऱ्या परंतु अपुष्प असणाऱ्या शेवाल या वनस्पतीचे नाव काय? शेवटचा प्रश्न. विज्ञान या विषयाचे 9 आणि 10 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. प्रत्येक विषयाचे 2-2 एक प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. इतिहास, भूगोल, पॉलिटी, इकॉनॉमिक्स, विज्ञान आणि <clears throat> yes चालू घडामोडीचे आपले सेशन्स तर असतातच, सोमवार, मंगळवार, बुधवार आपण ते घेत असतो.
दहावा प्रश्न. दहाव्या प्रश्नाचे पर्याय पुन्हा रिपीट करतो. म्युकर, पेनिसिलियम, कमळ, स्पायरोगायरा. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, सुप्रिया काळे यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. नोट करू शकता, पर्याय क्रमांक 4 स्पायरोगायरा अगदी करेक्ट आन्सर. येस, तर प्रश्न उत्तरासहित आपण आजच्या भागात याच ठिकाणी थांबूया. भेटूया उद्याच्या भागात ठीक 11:30 वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. धन्यवाद.